आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कोकण रेल्वेचा प्रवास ठरतोय जिवघेणा. दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी दादर स्टेशनवरून सुटणारी दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेसमधील प्रचंड गर्दीमुळे प्रवाशांचे हाल. प्रवाशाला लघुशंकेला बाथरूमकडे जाण्यासाठी येण्यासाठी करावी लागली कसरत. कोकण रेल्वे कोकणी प्रवाशांसाठी खरंच वरदान ठरली का? कोकणी प्रवाशांना रिझर्वेशनच्या नावाने मिळते दोनशे ते अडीचशेपर्यंत वेटिंग. मग रिझर्वेशन डबे रिकामे का? मग हे फुल झालेले रिझर्वेशन डब्यातील प्रवासी जातात कुठे? तुतारी एक्सप्रेस, कोकण कन्या एक्सप्रेस, मांडवी एक्सप्रेस या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगावपर्यंत धावणाऱ्या गाड्यांचे गाड्यांची डब्यांची संख्या कमी का? खेड, चिपळूण, रत्नागिरी या स्टेशनसाठी किती रिझर्वेशन सीट आहेत? या सर्व अडचणीमुळे आज कोकणी माणूस हतबल झालेला असून अशा प्रकारे हा प्रवास करत आहे. याकडे प्रशासनाचं पण लक्ष नाही आणि राजकीय पुढाऱ्यांचं पण लक्ष नाही. परंतु प्रवाशांचं ही चाललेली ससेहोलपट कुठेतरी थांबेल या आशेवर कोकणी माणूस आज प्रवास करताना आपल्याला दिसतो आहे.